शिरपूर तालुक्यातील ढवळी विहीर आणि परिसरात जमिनीच्या पोटातून स्फोटासारखे आवाज येत आहेत. दोन हजार बावीस मध्येही असा प्रकार घडला होता व आत्ताही घडत आहे. तिथे आज भेट दिली. ग्रामस्थांमध्ये भीती असल्याचं दिसून आले. त्यांना धीर दिला व सखोल माहिती घेतली. दुर्दैवानं कोणताही लोकप्रतिनिधीनं त्यांना भेट देऊन दिलासा दिलेला नाही, हे खेदजनक आहे. भूगर्भातील हालचालींमुळे असा परिणाम होत असल्याची शक्यता आहे. मात्र तरीही ग्रामस्थांच्या सुरक्षिततेसाठी या प्रकाराची सक्षम भूशास्त्रज्ञांमार्फत चौकशी करावी अशी मागणी जिल्हाधिकाऱ्यांना भेटून करणार आहे.
आलो आहे. संवाद साधताना काही गोष्टी प्रकर्षाने जाणवल्या. प्रशासनाने अत्यंत दुर्लक्ष केलेलं आहे. या गावातील जवळजवळ सहाशे सातशे लोक इथे रहिवासी आहेत. लहान मुलं आहेत, वयोवृद्ध म्हातारे आहेत, सुशिक्षित तरुण तरुणी सगळे लोक आहेत. हे रोज एक अत्यंत भीतीदायक कंडिशनमध्ये जीवन जगत आहे. कधी कधी त्यांना इतका भयंकर आवाज येतो की असं त्यांना वाटतं की भयंकर भूकंप येईल आणि तो भूकंप आपल्याला घेऊन जाईल आणि आपला जीव धोक्यात येईल. अशा वेळेस त्यांच्या व्यथा इतक्या वेदनादायी आहेत की ते अक्षरशः घराबाहेर पडतात आणि सगळे लोक एकत्रित जमून जमतात आणि जेव्हा ते भूकंपासारखा जो विषय आहे, आवाज जेव्हा जातो तेव्हा ते परत आपल्या घरी जातात. हा विषय अत्यंत गंभीर आहे. प्रशासनाने लक्ष घालणं गरजेचं आहे. हा या लोकांनी प्रशासन स्तरावरती पाठपुरावा केला, स्थानिक आमदारांकडे पाठपुरावा केला, पण कोणीही याच्यामध्ये लक्ष दिलेलं नाही. माझ्या प्रशासनाला विनंती आहे की या लोकांचं जीवन अत्यंत महत्त्वाचं आहे. हे लोक अत्यंत बिकट परिस्थितीमध्ये राहत आहेत. या गोष्टीची तात्काळ जिओलॉजिकल सर्वे इथं केला पाहिजे. जिओलॉजिकल सायंटिस्ट इथं आले पाहिजे. याचं कारण शोधलं गेलं पाहिजे आणि कारण शोधून या लोकांना आश्वस्त केलं पाहिजे की नेमकं काय कारणाने या सगळ्या गोष्टी होत आहेत. हे लोक वाटतं की या लोकांना असं वाटतं की प्रशासन या कारणाने आपलं स्थलांतर करून देईल, म्हणून हे लोक हे सगळा प्रश्न आपल्या हृदयातच ठेवतायत. मन मोकळेपणे बोलता येत नाही आहे, कारण त्यांना भीती आहे की आपल्याला या गावातून लोक प्रशासन दुसऱ्या गावामध्ये स्थलांतरित करेल. इतके घाबरलेल्या अवस्थेमध्ये हे लोक जीवन जगतायत. त्याच्यामुळे प्रशासनाला विनंती की यांचं प्रॉपरली या गोष्टीचा अभ्यास केला पाहिजे. अभ्यास करून खरं कारण काय ते शोधलं पाहिजे आणि या लोकांना आश्वस्त केलं पाहिजे, अशी माझी विनंती आहे. निश्चितच याच यासाठी आम्ही जो योग्य तो पाठपुरावा करू.
आम्ही पाठपुरावा तर करूच, पण स्थानिक लोकांनी सुद्धा याच्यासाठी पाठपुरावा करणं गरजेचं आहे. त्याच्यामुळे निश्चितच आम्ही जिल्हाधिकारी आणि वरिष्ठ पातळीवरती हा विषय मार्गी लावू असं मी आश्वासन या लोकांना आज दिलेलं आहे.